तुम्ही पाहू शकता आम्ही आलो आहे सफरचंद शेतामध्ये तर आम्ही चाललो आता ठिबकच्या नळेले आम्ही नळ लायला चाललो आता समोर ते कारण की ते तिकडे निघलेले आहेत त्याला आम्ही आता ड्रिंकिंग करणार आहे आम्ही ते हे शेंचुरी आणलेली आहे त्याला ते द्यायसाठी हे बघा सफरचंद क्वालिटी पहा तर हे बघा मी चाललेलं आहे सामान घेऊन हे पोहू शकता हे इथं आहे आता तुटलेलं आहे वास आहे इथं आहे भाऊ वॉश काही सडलेलं आहे इथं सडलेलं आहे काहीतरी कोणीतरी घेतलेला आहे वॉश येत आहे इथं काय माहिती कोणी काय टाकलं